Hello guys, welcome to our channel, welcome to smart city Surat. आपण सुरत फिरण्यासाठी आलेलो आहे गाईज, पण अनफॉर्च्युनेटली सुरतमध्ये आपण धुम्मस बीच बघायला आलो होतो, पण तिथं बघण्यासारखं काहीच मिळालं नाही. पूर्ण बीच सुकलेलं होतं. धुम्मस बीचची कंडिशन तुम्ही बघू शकता, पूर्ण सगळीकडे रेगिस्तान आहे, पाणी कुठंच दिसत नाही आहे. तर अशा कंडिशनमध्ये आम्ही 10 ते 15 मिनटं थांबलो आणि पुढच्या स्पॉटसाठी निघालो. आम्हाला भरपूर लोकांनी रिकमेंड केलं होतं की धुम्मस बीचला जा, बघण्यासारखं आहे. पण ही बघू शकता तुम्ही, एवढं सगळं ही जागा पूर्ण बीचची होती, पण इथं आता पाणीच नाही आहे. तर अशा कंडिशनमध्ये मी तुम्हाला सांगेल की उन्हाळ्यात तुम्ही बीच बघायला येऊ नका, कारण इथं बघण्यासारखं काहीच नाही आहे.
आपण कुठे चाललोय? आपण कुठे चाललोय?
गुजा.
गुजरात?
गुजा.
नाही रे, नाशिकला चाललोय ना.
नाही.
मग कुठे चाललोय?
गुजा.
ओ गुजरात.
ऊन खूप आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण आता रस प्यायला थांबलेलो आहोत. आणि रसमध्ये इथं अननस पण टाकतात, त्याच्यामुळे मी फर्स्ट टाइम पाहिलं आहे नाही का. मम्मी इथे आपल्या चॅनलची मार्केटिंग करते, त्यांना आपल्या चॅनलचं नाव सांगते. गाईज, आपण आज सुरत एक्सप्लोअर करणार आहोत. ॲक्च्युली अर्ध एक्सप्लोअर करून झालाय आमचं. धुम्मस बीचला गेलो,
धुम्मस बीच तर लय भारी होता.
पाणीच नाहीये, पाणी सोडून सगळं होतं तिथं. गाळ होता, चिखल होतं, सगळं होतं. आणि 1-1.5 किलोमीटर पर्यंत डायरेक्ट पाणीचं नामोनिशान नव्हतं. त्याच्यामुळे धुम्मस बीच फेल स्पॉट आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो झूला गेलो होतो, झू पण एकदम फेल स्पॉट आहे. त्याची एकदम सेपरेट व्हिडिओ बनवलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलला जाऊन चेक करू शकता सुरतचा झू कसा आहे. नंतर आम्ही गेलो बॉम्बे मार्केट कपडे बघण्यासाठी. आज संडेमुळं मार्केट बंद आहे, तर तो पण स्पॉट आमचा फेल झालाय. तर आज दिवसभराचा आमचं सगळं गोंधळच उडालेला आहे नाही का. तर आम्ही आता प्लॅन करतोय की डायरेक्ट सुरत सिटी सोडायचं आणि आपण आता डायरेक्ट
सॉरी,
कुठं जायचं? <laughs> आपण आता डायरेक्ट वडोदरा जायचं, वडोदरावरून अहमदाबाद. तर असा आमचा आता प्लॅन चालू आहे. इथून आता हार्डली 180 किलोमीटर वडोदरा आहे. तर आपण आता डायरेक्ट ऑन the way वडोदराला निघणार आहोत. आणि समजा आपल्याला जर का ऑन the way काही चांगला स्पॉट भेटला तर आपण कव्हर करणार, नाहीतर आपण थांबणार नाही, आपण डायरेक्ट वडोदराला जाणार. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही जर का गुजरातला यायचा प्लॅन करत आहात ॲज अ टुरिस्ट म्हणून, तर सुरतला येऊ नका आणि उन्हाळ्यात तर अजिबात येऊ नका.
उन्हाळ्यात तरी नका येऊ.
काहीच नाहीये, काहीच नाहीये बघण्यासारखं, काहीच नाहीये. त्याच्यामुळं सुरत सोडून बाकीच्या सिटीमध्ये तुम्ही एक्सप्लोअर करू शकता.
सुरतवरून वडोदरा जाण्यासाठी नॅशनल हायवे अतिशय सुंदर आहे, खूप जबरदस्त बनवलेला आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना हाच रिकमेंड करेल की याच रोडने जा, जेणेकरून तुमचे 2-3 टोलमध्ये पैसे तर जातील पण तुमचा टाईम वाचेल. आणि रोड खूप सुंदर आहे, 120चा झोन आहे, तर तुम्हाला जेवढी पळवायची तेवढी पळवू शकता. आणि रोडवर जास्त गर्दी पण नाही आहे, कारण या रोडला टोल जास्त असल्यामुळं जास्त पब्लिक पण राहत नाही. आपण रोडच्या साईडला थोडा वेळ थांबलो होतो फोटोशूटसाठी, कारण सनसेटचा व्ह्यू मिळत होता, त्याच्यामुळे आम्ही बरेचसे फोटोज वगैरे काढले. आणि याच्यानंतर आपल्या गाडीचा आता ड्रायव्हर पण चेंज होतो आहे आणि स्वाती आता इथून पुढं ड्राईव्ह करणार आहे वडोदरा जाण्यासाठी. तर 180 किलोमीटर नॉनस्टॉप तिला सांगितलं आहे ड्राईव्ह करायचं म्हणून, तर बघूया कुठपर्यंत स्वाती ड्राईव्ह करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye. Bye bye.